सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवरती. कडुनिंबाला या ठिकाणी निंबोळ्या आल्या आहेत. त्या निंबोळ्यांचा उपयोग आपण शेतामध्ये खत, त्याचबरोबर पिकांवर कीड नियंत्रण करण्यासाठी उपयोग या ठिकाणी करीत असतो. निंबोळीमध्ये असा काही घटक असल्यामुळे आपण जर विशिष्ट अंतराने जर पिकावर याची फवारणी घेतली तर पिकाला एक प्रतिकारक क्षमता वाढून कीड व रोगांचा अटॅक या ठिकाणी पिकावर होत नसतो. त्यामुळे अगदी पूर्वीपासून आपण कडुनिंबाचा उपयोग या ठिकाणी पिकांसाठी करीत गेलो आहे. आता नवीन नवीन औषधीय निघाल्यामुळे आपण याकडे दुर्लक्ष केल्यामुळे, त्याचबरोबर आपली परंपरागत शेती आपण दुर्लक्षित केल्यामुळे याचा वापर या ठिकाणी कमी झाला आहे. परंतु ज्यांना शेतीमध्ये एक ऑर्गॅनिक शेती करायची असेल तर त्यांनी कडुनिंबाचा वापर करून आपली शेती ऑर्गॅनिककडे घेऊन जाऊ शकतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करणे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करणे. धन्यवाद.